आज आपण दोन ते तीन दिवस टिकणाऱ्या अगदी खुसखुशीत आणि कमी तेलकट अशा प्रवासातही न्यायला होतील अशा ओल्या नारळाच्या पुऱ्या बनवूया. आज आपण अगदी झटपट होणाऱ्या आणि मुलांना आवडणाऱ्या गोड पुऱ्या बनवूया. तर त्या पुऱ्या आपण नेहमीपेक्षा वेगळ्या बनवतोय, त्या म्हणजे ओल्या नारळाच्या पुऱ्या. तर त्याच्यासाठी मी अर्धा नारळ असा फोडून बारीक चिरून तुकडे करून घेतलेला आहे आणि जेवढं नारळ घेतला तेवढाच मी गूळ घेतलेला आहे. गूळ तुमच्या आवडीवर कमी जास्त करू शकता. मी इथे वेलची पावडर घेतलेली आहे अर्धा चमचा, थोडंसं मीठ आणि हे मी फक्त गव्हाचं पीठ घेतलेलं आहे चपातीचं. तर हे मोजून घेतलेलं नाही, हे आपल्याला जेवढं लागेल तेवढं आपण वापरू. तर सुरुवातीला आपण आता गूळ आणि खोबरं मिक्सरला अगदी बारीक असं वाटून घेऊया. अगदी बारीक याची पेस्ट करायची आणि वेलची जायफळची पुडे याच्यातच घालायची. तर हे पहा, मिक्सरला अगदी बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे आणि याच्यात मी अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे, कारण कसं गूळ आणि खोबऱ्यानं असं एकदम बारीक होत नव्हतं म्हणून थोडंसं पाणी घातलेलं आहे. तर आता ज्या ताटात आपल्याला पुरीचं पीठ मळायचं आहे तर त्या ताटात आपण हे खोबऱ्याचं मिश्रण काढून घेऊया. आणि मिश्रण सगळं काढल्यानंतर मिक्सरच्या भांड्याला बऱ्यापैकी मिक्स मिश्रण चिकटलेलं म्हणून मी अगदी थोडंसं त्याच्यात पाणी घातलेलं आहे. तर आता ह्या मिश्रणात आपल्याला हे मीठ घालायचं आणि आता आपल्याला जेवढं या मिश्रणात पीठ मावल तेवढं आपण हे गव्हाचं पीठ घालून घट्टसर असा याचा गोळा तयार करूया. जेवढं बसेल तेवढं घालायचं, मोजून वगैरे घालायची गरज नाही. तर हे पहा, पिठाचा गोळा मी अशा प्रकारे तयार केलेला आहे आणि याच्यात मळताना आपल्याला पाणी वगैरे अजिबात घालायचं नाही. तर आपण जे मिक्सरला लावून घेतलेलं खोबरं गूळ तेवढंच आपल्याला हे मळायचं. तर पहा, अगदी छान असा गोळा तयार झालेला आहे. तर हा आपल्याला पुरीच्या पिठापेक्षा अगदी थोडासा कडक करायचा आणि हे एवढं पीठ मळण्यासाठी पहा मला एवढी प्लेटभर पीठ लागलेलं आहे आणि हे एवढं वाचलेलं आहे. तर हे पीठही आपल्याला लागणार आहे पुरी लाटण्यासाठी. तर पुरीचं पीठ आता आपण चार पाच मिनिट असं मुरत ठेवूया. आता चार ते पाच मिनिट झालेले आहेत आणि आता आपण हे पिठाचे गोळे करून घेऊया, कारण या पिठाचे मी छोट्या छोट्या पुऱ्या करणार नाही, तर मोठी पुरी करून त्याचे मग वाटीच्या साहाय्यानं पुऱ्या करणार आहे. त्याच्यामुळे असे मोठे मोठे चपातीच्या साईजचे असे गोळे करून घ्यायचे. तर हे पहा, तेवढ्या पिठाचे मी तीन गोळे केलेले आहेत आणि गोळा करताना थोडंसं हाताला तेल लावायचं म्हणजे हाताला पीठ चिटकत नाही. तर आता ही याची चपाती आपण लाटून घेऊया. आता चपाती लाटण्यासाठी आपलं वाचलेलं पीठ गव्हाचं असं गव्हाच्या पिठात बुडवून घ्यायचा गोळा आणि असं आता ला लाटून घेऊया.
तर हे पहा, मोठी चपाती अशी लाटून झालेली आहे. जास्त पातळ पण नाही करायची आणि जास्त जाड पण नाही, आपण चपाती करतो अशी करायची. आणि वाटीच्या साहाय्याने अशा मस्तपैकी पुऱ्या पाडून घ्यायच्या, म्हणजे अगदी गोल अशा पुऱ्या तयार होतात. तर ह्या पहा, अगदी छान अशा पुऱ्या होतात आणि चवीला तर अप्रतिमच लागतात. आता तेल तापत ठेवलेलं आहे, तोपर्यंत आपण दुसरीही चपाती लाटून घेतलेली आहे आणि याच्याही पुऱ्या पाडलेल्या आहेत. तर आता आपण ह्या पुऱ्या तळून घेऊया. आता तेल तापले का कसं पाहूया, एक तुकडा घालून. आता तेलही छान तापलेलं आहे, तर आपण याच्यात puri घालूया. तर अगदी मोठ्याही नाही आणि अगदी लहानही नाही, मध्यम गॅसवर आपण अशी puri तळून घ्यायची. आणि puri पहा एका अंगाने तळली की अशी वरती येते. आता आलटपलट करून मी दोन्ही अंगाने puri मस्त तळून घेतलेली आहे. आणि विशेष म्हणजे ह्या पुऱ्या अजिबात तेल धरत नाहीत आणि तीन ते चार दिवस टिकतात. प्रवासात नेण्यासाठी किंवा घरीही खाऊ शकता. तर हे पहा, आपल्या सगळ्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत आणि जवळजवळ दहा ते पंधरा पुऱ्या तेवढ्या पिठाच्या तयार झालेल्या आहेत. अगदी छान अशा होतात आणि अगदी खुसखुशीत अशा, अजिबात तेलकट वगैरे काही होत नाहीत या. तर ह्या पास पूर्णतः शेवट तळेपर्यंतही तशाच फुललेल्या आहेत. तर ह्या दोन ते तीन दिवस अगदी मस्त टिकतात. तर अशा माझ्या पद्धतीने एकदा ओल्या नारळाच्या पुऱ्या करून पहा. आणि आजची रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.